रचना अत्यंत वेगाने आपलं काम पूर्ण करत होती. तिने पटापट आपला डब्बा पिशवीत ठेवला, टेबलवरचे महत्त्वाचे कागद उचलले आणि आपल्या केबिनला कुलूप लावून तातडीने घराकडे निघाली. ती धावत पळत बस स्टँडवर पोहोचली, परंतु तोपर्यंत बस निघून गेलेली होती. आता पुढची बस कधी येईल याचा भरोसा नव्हता आणि हे बस चालकही बस पूर्णपणे प्रवाशांनी भरल्याशिवाय निघत नाहीत. या परिस्थितीत ती काहीही करू शकत नव्हती, म्हणून ती रिकाम्या बसमध्ये जाऊन बसली. आज तिला आधीच अर्धा तास उशीर झाला होता आणि आता बस भरण्यासाठी अजून अर्धा तास. तिला घरी जाण्यासाठी जवळजवळ एक तास तरी उशीर होणार होता. घरात बसलेली सासूबाई आणि तिचा नवरा काहीही कारण ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. सर्वांना कमवणारी पत्नी आणि सून हवी असते आणि त्याचबरोबर ती आदर्शवादी आणि सेवाभावी असावी अशी देखील अपेक्षा ठेवली जाते. आणि स्वतःचा मुलगा कितीही अवगुणांनी भरलेला असला तरी लग्नाआधी अभिमानाने सांगितले जाते की सून नोकरी करणारी आहे, परंतु लग्नानंतर तीच नोकरी एक समस्या बनते. खिडकीतून बाहेर पाहताना रचनाला तो दिवस आठवला जेव्हा ती मंदारसोबत विवाहबद्ध होऊन या घरात आली होती. घर नातेवाईकांनी गजबजलेलं होतं. प्रत्येकजण रचनाला पाहण्यासाठी आतुर होतं. अखेर संपूर्ण कुटुंबात ती पहिली सून होती जी नोकरी करणारी होती. तिचं स्वागत ढोल ताशांच्या गजरात करण्यात आले होते. सासूबाई गायत्रीताई तिची नजर काढत होत्या आणि नणंद साक्षी अभिमानाने आपल्या मैत्रिणींना वहिनींशी ओळख करून देत होती. ती आनंदाने सांगत होती की माझी वहिनी एका मोठ्या कंपनीत नोकरी करते आणि आपल्या कुटुंबातील ती पहिली सून आहे जी नोकरी करते. सासूबाई गायत्रीताई नातेवाईकांसमोर ऊर भरून मोठ्या अभिमानाने सांगत होत्या, माझ्या सुनेने खूप कष्ट केले आहेत, मग तिने नोकरी का करू नये? आम्ही अशा लोकांपैकी नाही आहोत जे सुनेला घरात बसून ठेवतात. जर तिने मुलाच्या बरोबरीने कष्ट केले आहेत तर तिलाही तिच्या कष्टाचे फळ मिळायलाच हवे. आमच्यासाठी मुलगा मुलगी सून सगळे समान आहेत. रचना हे सर्व ऐकून स्वतःवर अभिमान अनुभवत होती. मात्र सुट्ट्या संपल्यानंतर गोष्टींनी वेगळीच कलाटणी घेतली. सुट्ट्यांदरम्यान सर्व काही सुरळीत सुरळीत चालले होते, परंतु कामावर परतल्यानंतर रचनाला घरातलं सगळं काम लवकर आवरून ऑफिसला जावं लागत होतं. ऑफिसमधील दिवसभराच्या कामानंतर जेव्हा ती घरी परतायची तेव्हा सगळेजण तिचीच वाट पाहत बसलेले असायचे. घरातल्या जबाबदाऱ्या फक्त तिच्याच अंगावर होत्या. शेवटी ती नोकरी करणारी सून होती. एके दिवशी ऑफिसमधून बाहेर पडायला तिला उशीर झाला आणि घरी पोचायला देखील बराच वेळ लागला.
घरी आल्यावर तिने पाहिले की सासू, नवरा आणि नणंद तिघेही हॉलमध्ये बसलेले होते. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव स्पष्ट होते. रचनाला पाहताच गायत्रीताई म्हणाल्या, <clears throat> सुनबाई, ही घरी येण्याची कुठली वेळ आहे? तुझ्यामुळे इथे सगळे उपाशी बसले आहेत. तू तर एवढ्या उशिरा घरी आलीस, मग आता कधी बनवून खायला घालणार? देवालाच माहीत. रचना आश्चर्याने त्यांच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. म्हणजे तिची वाट पाहण्यात अजून जेवणही तयार झाले नव्हते. याचा अर्थ सून घरी आली की घरातल्या सगळ्या महिला जेवण बनवण्याचं विसरून जातात की काय? तेवढ्यात नणंदबाई साक्षी म्हणाली, अगं वहिनी, उगाच वेळ वाया घालू नकोस, पटकन जेवण बनव, पोटात भुकेने कावळे ओरडत आहेत. आणि हो, कृपा करून काहीतरी चविष्ट बनव. रचनाने सगळ्यांचं गुपचूप ऐकलं. काहीही उलट उत्तर न देता ती तिच्या रूममध्ये गेली. आपली बॅग ठेवून हात तोंड धुतले आणि स्वयंपाकघरात गेली. तिने पाहिले की घरात भाज्याही नव्हत्या, कारण उशीर झाल्यामुळे ती बाजारात जाऊन सामान आणू शकली नव्हती. त्यामुळे तिने झटपट डाळ भात, पोळ्या आणि कोशिंबीर तयार करून सर्वांना जेवायला वाढलं. मंदार अजूनही रागातच होता, त्यामुळे तो काही बोलत नव्हता. जेवण पाहताच नणंद साक्षी म्हणाली, हे काय वहिनी, फक्त डाळ भातच बनवलात, काहीतरी वेगळी भाजी बनवायला हवी होती. याने तर माझं पोट देखील भरणार नाही. मला हे खायचंच नाही, मी पिझ्झा ऑर्डर करते. असं म्हणत साक्षीने आपला मोबाईल काढला आणि पिझ्झा ऑर्डर करण्यास सुरुवात केली. रचना ते सहन करू शकली नाही आणि म्हणाली, घरात भाज्या नव्हत्या म्हणून डाळ भात बनवला, आणि जर पिझ्झाच ऑर्डर करायचा होता तर आधीच का नाही ऑर्डर केला? मग जेवण देखील बनवण्याची गरज नव्हती. रचनाचे बोलणे ऐकून गायत्रीताईंच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या म्हणाल्या, माझं नशीबच खराब आहे बघ. घरात सून आली पण सुख समाधान काही नाही. दिवसभर हिचं घर सांभाळा आणि खायला काय मिळतं तर डाळ भात. आता तर माझ्या मुलीचा पिझ्झा देखील भारी पडू लागला आहे. तेव्हा रचना म्हणाली, आई, मी असं काय केलं की तुम्ही रडत आहात? <clears throat> रचना एवढंच बोलली की तेवढ्यात मंदार संतापून मोठ्याने ओरडला, ही कोणती वेळ आहे घरी येण्याची? तू नोकरी करतेस याचा अर्थ हा नाही की स्वतःची मनमानी करणार. तू जर व्यवस्थित जेवण बनवू शकत नाही तर मग तुझी या घरात गरजच काय आहे? आणि वरून आईशी वाद घालतेस. तेव्हा रचना थोडा आवाज उंच करून म्हणाली, मंदार, मी असं काय म्हटलं की तू माझ्यावर एवढा ओरडतोयस? हे ऐकताच मंदारने रचनाच्या गालावर जोरदार वाजवली. मंदारने अचानक तिच्या गालावर वाजवल्यामुळे रचना थक्क झाली. मंदार तिला कानाखाली वाजवून आपल्या खोलीत निघून गेला.
पण मागून गायत्रीताईंनी तिला सुनावण्यात कसलीच कसर सोडली नाही. असं कोण आपल्या नवऱ्याशी बोलतं का? संस्कार नावाची गोष्ट आहे की नाही? थोडा वेळ तोंड बंद ठेवलं असतं तर काय झालं असतं का? असं पुढं पुढं तोंड वाजवलं तर मार पडणारच ना. स्वतःच्या चुका दिसत नाहीत आणि माझ्या मुलाला दोष देतेस, असं म्हणत गायत्रीताई आपल्या खोलीत निघून गेल्या. साक्षी एक कुटील स्मित हास्य करत आपल्या आईच्या मागे गेली. मागे राहिली ती रचना, अश्रूंनी ओथंबलेली. क्षणभर तिला वाटलं की आपलं सामान बांधावं आणि थेट माहेरी निघून जावं. पण दुसऱ्या क्षणी तिला विचार करू लागली की बाबा तर जिवंत राहिले नाहीत आणि आई स्वतःच भाऊ आणि वहिनीवर अवलंबून आहे. अशा परिस्थितीत आई मला काय साथ देणार? <clears throat> उलट वहिनीच आईला आणखी दोन शब्द सुनावेल. असा विचार करत रडत रडत रचना आपल्या खोलीत आली. दुसऱ्या दिवशी रचना ऑफिसला गेली नाही. तेव्हा मंदारने विचारलं, तू ऑफिसला जात नाहीस का? तेव्हा रचना शांतपणे म्हणाली, मंदार, मी विचार करते की नोकरी सोडून घर सांभाळावं. हे ऐकून मंदारला धाकधूक वाटू लागली की रचना खरंच नोकरी सोडून देईल. त्यामुळे त्याने तिला शांत करण्यासाठी आपल्या वागणुकीची माफी मागितली. रचनालाही वाटलं की मंदार आपली चूक कबूल करत आहे, <clears throat> त्यामुळे तिने त्याला माफ केलं. परंतु आता हे वारंवार घडू लागलं. मंदारला आपल्या रागावर नियंत्रण ठेवता येत नव्हतं आणि तो रचनावर हात उचलू लागला आणि नंतर माफीही मागायचा. या सर्वांमुळे सासू आणि नंदेचाही ठाम विश्वास झाला होता की रचना कधीच घर सोडून जाणार नाही. आता तर नेहमीच असंच होत होतं. गायत्रीताई आणि साक्षी त्यांच्या मनासारख्या गोष्टी घडवून आणण्यासाठी मंदारचा वापर करू लागल्या होत्या. माहीत नाही आता काय होणार, असा विचार करत रचना 2 तास उशिरा घरी आली होती. पण घरातील शांतता पाहून तिच्या मनात काहीतरी गंभीर घडल्याची भीती निर्माण झाली. तिला भीती वाटू लागली होती. रचनाने घरात आल्यानंतर पाहिलं तर मंदार रागात बसला होता आणि गायत्रीताई व साक्षी सोफ्यावर बसलेल्या होत्या. परंतु तिला सर्वात जास्त आश्चर्य वाटलं की तिचे भाऊ आणि वहिनीही तिथे उपस्थित होते, जे तिच्याकडे रागाने पाहत होते. रचनाला तात्काळ समजले की हे सर्वजण निश्चितच त्यांच्या बोलण्यावर आले आहेत, अन्यथा तिच्या लग्नाला 4 महिने झाले असूनही ते स्वतःहून तिला भेटायला कधीच आले नव्हते. <clears throat> रचनाने स्वतःला सावरलं आणि शांत शब्दात म्हणाली, दादा, तुम्ही आज अचानक इथे कसे आलात? तिचा दादा काही बोलण्यापूर्वीच तिच्या वहिनीने तिला खडसावत उत्तर दिले, आम्ही तुझं लग्न या दिवसासाठी केलं होतं का, की तू आम्हाला तुझ्या सासरच्या लोकांसमोर अपमानित करावंसं?
काय चांगलं नाव कमावलंस तू सासरच्या घरात. रचना शांतपणे म्हणाली, वहिनी, आपण या गोष्टी शांतपणे देखील बोलू शकतो. नक्की काय घडलंय जे तुम्ही मला एवढं सुनावत आहात? रचनाच्या या शब्दांवर गायत्रीताई मध्येच बोलू लागल्या, पाहिलत का किती तोंड वर करून बोलते तुमची बहीण. विचारायला हवं ना तिला की ती एवढा वेळ कुठे होती? हे ऐकून रचनाच्या संतापाचा बांध फुटू लागला. पण ती मनातल्या मनात विचार करू लागली की सासूबाईंनी विषय कोणत्या टोकाला पोहोचवला आहे. इथे तिच्या चारित्र्याबद्दल प्रश्न उपस्थित करण्यासाठी कोणतीही बाब नव्हती, परंतु तरीही ती शांत राहिली. एवढ्यात मंदारने नम्रतेने तिच्या भावाकडे वळून म्हणाला, माफ करा दादा, परंतु तुम्ही तुमच्या बहिणीला इथून घेऊन जाऊ शकता. मी जितके निभावू शकतो तेवढे निभावले, पण आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला आहे. हे रोजचंच झालंय. ऑफिसच्या नावाखाली माहीत नाही कुठे मौज मस्ती करत असते, देव जाणे. इथे मात्र माझी आई आणि बहीण घरातलं सगळं काम करत आहेत. यासाठीच तिला लग्न करून घरी आणलं होतं का? हे ऐकून रचनाची वहिनी म्हणाली, नाही मंदार भाऊजी, कृपा करून आमचं ऐकून घ्या. आम्ही तिला समजावतो. जर तिने ऐकले नाही तर दोन थोबाडीत मारून समजावतो, पण तुम्ही कृपा करून शांत राहा. मग रचनाच्या वहिनीने आपला मोर्चा रचनाच्या भावाकडे वळून त्याला म्हणू लागली, अरे बसून काय पाहताय, बोलत का नाही काय? आपल्या इज्जतीचा अवमान होण्याची वाट पाहताय की काय? तेव्हा रचनाचा भाऊ नैतिक म्हणाला, रचना, मी हे काय ऐकतोय? तुला आपल्या कुटुंबाच्या इज्जतीचा काही विचार आहे की नाही? मुली आपल्या माहेरच्या इज्जतीसाठी खूप काही सहन करतात आणि तू असा विचारही करत नाहीस. यावर रचना शांतपणे म्हणाली, दादा, मला एक सांगा, वहिनींनी त्यांच्या सासरच्या घरात कधी काही सहन केल्याचं आठवते जे मला इथे येऊन समजावून सांगत आहेत? रचनाचे डोळे पाणावले होते. तेवढ्यात गायत्रीताई म्हणाल्या, आपल्या भावाची सखी झाली नाही, तिच्याकडून आम्ही काय अपेक्षा करणार? हे तर सिद्ध झालं आहे. आता पुराव्यांची काय गरज आहे? गायत्रीताई हात नाचवत म्हणाल्या. तेव्हा रचनाची वहिनी म्हणाली, मी तुमच्या आईबरोबर राहतेच ना, त्यांना सहन करतेच ना. तेव्हा रचना म्हणाली, वहिनी, तुम्हाला काहीही सांगण्याची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे जेवढं शांत राहाल तेच तुमच्यासाठी चांगलं होईल. तुमच्यासारखी सून या लोकांना मिळाली तर यांना तेला मिठाचा भाव माहीत होईल. रचनाच्या भावाने काही बोलण्यास सुरुवात केली. तेव्हा रचना हात जोडून नम्रतेने विनंती करून म्हणाली, दादा, कृपा करून माझ्या घरातल्या गोष्टींमध्ये हस्तक्षेप करण्याची गरज नाही. जो मुलगा स्वतःच्या आईसाठी बोलत नाही तो बहिणीसाठी काय बोलू शकतो? आणि हो दादा, मला माफ कर, पण मी माझी स्वतःची काळजी घेऊ शकते. तुम्ही मला स्वावलंबी बनवले आहे, त्यामुळे थोडा विश्वास ठेवा. शेवटी नैतिक उठून उभा राहिला आणि घरातून बाहेर जाऊ लागला.
जाता जाता त्याने रचनाच्या डोक्यावर हात ठेवला. आता तिची वहिनी तिथे थांबून तरी काय करणार? <clears throat> ती पण त्याच्या पाठीमागून पाय आपटत रवाना झाली. दादा वहिनी गेल्यानंतर रचनाने तिघांच्या चेहऱ्याकडे पाहिलं, जे अजूनही आश्चर्यचकित होऊन उभे होते. रचना शांत आवाजात स्पष्टपणे म्हणाली, तुम्हाला काय वाटते, मला बोलता येत नाही? पण हा तुमचा मोठा गैरसमज आहे. माझ्या आईच्या संस्कारांमुळे मी आत्तापर्यंत गप्प होते. मी या नात्याला शांतपणे निभावू इच्छित होते, पण यासाठी तुम्हा सर्वांच्या सहकार्याची आवश्यकता होती. मला वाटतं की हे नातं फक्त मीच निभावत आहे. तुम्ही लोक तर मला या घरात ठेवण्यास इच्छुकही नाहीत. त्यामुळे तुम्ही आज माझ्या चारित्र्यावर आक्षेप घेतला आहे. परंतु लक्षात ठेवा, जी स्त्री सहन करू शकते ती प्रतिउत्तरही देऊ शकते. असं बोलून रचना तिच्या खोलीत जातच होती की तेवढ्यात मंदारने तिचा हात जोरात मुरगळला. ती वेदनेने मोठ्याने ओरडली. मंदार रचनावर ओरडत म्हणाला, तू खूप बोलू लागली आहेस, हातपाय तोडले की तुला समजेल. असं म्हणून मंदारने रचनाला जोरात धक्का दिला. त्यामुळे ती भिंतीवर जाऊन धडकली. तिला गंभीर इजा झाली होती. तेव्हा गायत्रीताई म्हणाल्या, हिला एकदाच धडा शिकव. आता तुला पण माहीत झालं आहे तिला तिच्या माहेरच्या लोकांकडून काहीही मदत मिळणार नाही. मग मंदार रचनाकडे पाहून म्हणाला, तू खूप बोलतेस, आज तुला चांगलीच अद्दल घडवतो. नोकरी करतेस म्हणून स्वतःला काय समजतेस? आज तुला सासरी कसं वागवतात तेच शिकवतो. मंदारने रचनाचा हात पकडून तिला जबरदस्तीने ओढत घरातून बाहेर काढलं आणि दरवाजा आतून बंद केला. रचना ओरडत होती, मंदार प्लीज माझं ऐकून तरी घे, मला असं घरातून बाहेर काढू नकोस, मी कुठं जाऊ? तेव्हा मंदार म्हणाला, कुठे पण जाऊन मर, पण माझा पिच्छा सोडून दे, नाहीतर एका चांगल्या सुनेप्रमाणे राहायला शिक आणि आम्ही जसं म्हणाल तसं राहणार असेल, <clears throat> नाहीतर तुझ्यासाठी रस्ता मोकळा आहे. मंदार आतून ओरडून म्हणाला, आई किती वेळ हा तमाशा चालणार, मला खूप भूक लागली आहे. तेव्हा साक्षी म्हणाली, तिला तर घरातून बाहेर काढलं, आता जेवण कोण बनवणार? गायत्रीताई मंदारकडे पाहून म्हणाल्या, अरे तिचा विषय बंद कर, तिला सकाळपर्यंत चांगली अद्दल घडेल, तेव्हा सकाळचे जेवण तर ती बनवेल, पण आता तर भूक लागली आहे, बाहेरून काहीतरी जेवण मागव, काहीतरी खाऊन आराम करता येईल. मग मंदारने लगेच ऑर्डर करून सोफ्यावर बसला. दुसरीकडे रचना जवळपास अर्धा तासभर दरवाजात वाजवत होती. एवढेच नव्हे तर रचनाच्या समोर येऊन साक्षीने जेवणाची ऑर्डर घेतली, पण रचनाला घरात येऊन सुद्धा दिलं नाही. आजूबाजूचे लोक पण एकत्र आले. मंदार आणि मंदारच्या कुटुंबातल्या लोकांनी रचनाला घरात येऊ दिलं नाही.
रचना खूप वेळ घराच्या बाहेरच बसून होती. घरातली लाईट बंद झाली तेव्हा रचनाला समजलं की हे लोक सुधारणार नाहीत. रचना एकटीच बाहेरून येताना आणि जाणाऱ्या येणाऱ्यांच्या नजरेला सामोरे जात होती. माहेरीही जाऊ शकत नव्हती. आजूबाजूच्या महिला चर्चा करू लागल्या की एक तो दिवस होता ज्या दिवशी हे लोक आपल्या सुनेचं कौतुक करत होते आणि आज बघा बिचारीला घरातून बाहेर काढले. शिकली सवरलेली आहे, आत्मनिर्भर आहे, घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण करते, अजून या लोकांना काय हवं आहे? तेवढ्यात दुसरी महिला म्हणाली, सुनांसाठी कधीही वेळ बदललेली आहे का? काय फायदा असा आत्मनिर्भर होऊन? किती पण म्हणा की आता स्त्री आणि पुरुष बरोबर आहेत, पण सुनांकडे पाहण्याचा दृष्टिकोन अजूनही बदललेला नाही. शेवटी काहीतरी विचार करून रचना उठून उभी राहिली. मी शिकली सवरलेली, आत्मनिर्भर आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मी घर सांभाळू शकते. मग मी का माझ्या सासरच्या लोकांसमोर एवढी कमजोर आहे? या लोकांना धडा शिकवायलाच हवा. तिने शेजाऱ्यांकडून मोबाईल घेतला आणि कोणाला तरी फोन लावला. काही वेळातच पोलीस आले. बाहेर उभी असलेल्या रचनाला पाहून त्या लोकांनी रचनाबरोबर चर्चा केली. आजूबाजूच्या लोकांकडून माहिती घेऊन मग पोलिसांनी घराचा दरवाजा जोरात ठोठावला. एवढ्या मोठ्याने दरवाजा वाजवला जात होता, त्यामुळे सगळ्यांची झोपमोड झाली. बाहेरून येत असलेल्या आवाजांमुळे घरातले सगळे हैराण झाले होते. धाडस करून मंदारने दरवाजा उघडला आणि पाहिलं तर बाहेर पोलीस उभे होते. पोलिसांना पाहून मंदार आणि त्याच्या कुटुंबातले लोक आश्चर्यचकित झाले. त्यांना वाटलं सुद्धा नव्हतं की रचना पोलिसांना बोलवेल. <clears throat> घराच्या आतमध्ये येताच रचना म्हणाली, इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही जाऊ शकता, मला फक्त घराच्या आतमध्ये यायचं होतं. तेव्हा पोलीस त्या लोकांना समजावून गेले. पोलिसांच्या जाण्यानंतर रचनाने सगळ्यात पहिल्यांदा जेवणाची ऑर्डर केली आणि हॉलमध्ये बसून जेवण करण्यास सुरुवात केली. तेव्हा गायत्रीताई म्हणाल्या, पहा किती बेशरम आहे, इतका तमाशा झाला असूनही आरामात जेवण करत आहे, जणू काही काही झालंच नाही. तेव्हा रचना म्हणाली, सासूबाई, मी हे सगळं तुमच्याकडूनच शिकले आहे, तुम्ही देखील हेच करत होता. असं म्हणून रचना जेवण करू लागली. मंदार म्हणाला, तू खूप तमाशा केला आहेस पोलिसांना बोलावून, आता बघतो तुला कोण वाचवायला येतंय. असं म्हणून मंदार रचनाकडे जाऊ लागला. तेव्हा रचनाने मंदारच्या जोरात कानाखाली वाजवली. रचनाचा हा व्यवहार गायत्रीताई आपल्या तोंडावर हात ठेवून आश्चर्यचकित होऊन पाहत राहिल्या आणि मंदार आपल्या गालाला धरून तिला ताडत होता. मंदार तिला चिडून म्हणाला, तुझं धाडसच कसं झालं नवऱ्यावर हात उचलण्याचं? तू विसरलीस का मी तुझा नवरा आहे? तेव्हा रचना म्हणाली, अच्छा नवरा, कसला नवरा, कोणता नवरा? नवरा काय असतो हे तुम्हाला माहीत तरी आहे का? नवरा असल्याचा एवढाच घमंड आहे तुम्हाला, तर बायकोचा मान सन्मान काय असतो माहीत आहे का तुम्हाला?
तेव्हा गायत्रीताई म्हणाल्या, तुला एवढाच त्रास होतो तर निघून जायचं होतं ना, आम्ही पण सुखाने राहिलो असतो. तेव्हा रचना हसून म्हणाली, एवढ्या सहज तुम्हाला सुखाने राहू देणार नाही. जाऊ तर मी शकले असते, पण मला तुम्हा सर्वांचा चेहरा सर्वांसमोर आणायचा होता, तो मी घेऊन आले. मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं होतं की मी कमजोर नाही, तरीही तुम्ही लोकांनी चूक केली. तुमच्या मुलाने माझ्यावर जेवढ्या वेळा हात उचलला आहे त्या प्रत्येकाचा बदला घेऊनच जाणार आणि ज्या दिवशी बदला पूर्ण होईल त्या दिवशी आपोआप निघून जाईल. तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचं जगणं मुश्किल करून टाकणार. आणि तसंही माझ्यावर हात उचलण्यापूर्वी 10 वेळ विचार करा. सर्वांना माहीत झालं आहे की तुम्ही लोक मला त्रास देता. जर उद्या माझ्याबरोबर काही झालं तर सर्वात अगोदर तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. <clears throat> मग तुम्ही आणि तुमचा मुलगा बघून घ्या. मंदार काहीतरी बोलू लागला. तेवढ्याच रचना त्याला हात दाखवून म्हणाली, आता मला भूक लागली आहे, मला जेवण करू द्या. आणि हो आई, उद्यापासून तुमचं काम तुम्ही स्वतः करा, नाहीतर तुमच्या मुलीला सांगून करून घ्या. मी तुमची फुकटची नोकरानी नाही आणि माझा पगारही तुम्हाला देणार नाही. आता मला जेवढं शक्य आहे मी तेवढंच करणार. असं म्हणून रचना गुपचूप जेवण करू लागली. पण कोणाचंच धाडस झालं नाही तिला बोलायचं. एक तो दिवस होता आणि आजचा दिवस. रचनाच्या सासरच्या लोकांची हिंमत झाली नाही तिला पुन्हा त्रास द्यायची. आता ती तिच्या मर्जीने उठत होती आणि आपल्या मर्जीने जेवण बनवत होती. बाकीची कामं ती ती सासूबाई आणि नणंद करत होती. रचना त्या घरात कोणताही हस्तक्षेप करत नव्हती. रचना आता घरामध्ये पैसे देत नव्हती, त्यामुळे गायत्रीताई एक एक पैशासाठी तरसत होत्या. म्हणून एक दिवस रचनाचे पाय पकडून माफी मागू लागल्या. पण रचना संस्कारी होती. तिने आपल्या सासूबाईंना उठवलं आणि म्हणाली, आईचा हात मुलांचे पाय पकडण्यासाठी नाही तर त्यांना आशीर्वाद देण्यासाठी असतो. तुम्हाला तुमच्या चुकांची जाणीव झाली आहे हेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. असं म्हणून ती गायत्रीताईंच्या गळ्यात पडून रडू लागली. कथा आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.